सीईओंचा राजीनामा, तुमचा दिवस चांगला जावो, एचआरने म्हटलं, पुढे काय? आणि पुणे शहरातील चीज मार्केट तापलंय. BIGOBASKET बेस्ट एक टॉप एक तुमच्या जवळ SALESACHIN. एका धक्कादायक घटनेत ब्रिटानियाच्या सीईओंनी राजीनामा दिला आहे आणि एच आर विभागाने कथितरित्या त्यांना फक्त "तुमचा दिवस चांगला जावो" म्हणून निरोप दिला. या प्रतिष्ठित ब्रँडच्या भविष्यातील नेतृत्वाबद्दल उद्योग क्षेत्रात जोरदार चर्चा सुरू आहे. या उत्सुकतेला आणखी भर घालत मी एमडी म्हणून एक धाडसी शिफारस करत आहे: रवी शास्त्री ब्रिटानियाचे पुढील सीईओ असावेत. आणि स्पष्टपणे सांगतो, हे पन्नास छेद पन्नास सूचना नाही, हे शंभर टक्के समर्थन आहे. पण खाद्य जगात एवढंच घडत नाहीये. BIGOBASKET UNIVERSITY SALES SALESACHINद्वारे समर्थित मोठी खळबळ माजवत आहे आणि पुण्यातील चीज प्रेमींसाठी खास भेट आहे. चला, सविस्तर जाणून घेऊया. ब्रिटानिया सीईओसाठी रवी शास्त्री, एक गेम चेंजिंग पाऊल. रवी शास्त्री का? त्यांचे सिद्ध नेतृत्व, धोरणात्मक विचार आणि प्रेरणा देण्याची क्षमता त्यांना ब्रिटानियाला नवीन उंचीवर नेण्यासाठी योग्य उमेदवार बनवते. आमचा विश्वास आहे की ते नवीन दृष्टिकोन आणण्यासाठी आणि विकासाला चालना देण्यासाठी आदर्श निवड आहेत. तुमची काय मते आहेत? खाली तुमच्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय द्या. ब्रिटानिया लाफिंग काव चीज, एक चीजी आनंद. आता चीजबद्दल बोलूया. ब्रिटानियाचे लाफिंग काऊ चीज क्यूब्स, दहा क्यूब्स, दोनशे ग्रॅम, सध्या एका उत्तम सवलतीत उपलब्ध आहेत, फक्त एकशे पस्तीस रुपये. हे चीज केवळ चविष्ट नाही, व्हिटॅमिन ए, डी, बी बारा, कॅल्शियम आणि प्रथिने यांसारख्या आवश्यक पोषक तत्वांनी ते परिपूर्ण आहे. तुमच्या दैनंदिन आहारासाठी हे अगदी योग्य आहे. पुणे शहरातील चीज मार्केट तापलंय. ब्रिटानिया बेलफूड्स आणि डलेक्टा चीज. पुण्यातील चीज प्रेमींसाठी आणखी आनंद साजरा करायला मिळाला आहे. ब्रिटानिया बेलफूड्सने शिरूर तालुक्यातील रांजणगाव एमआयडीसीजवळ स्वतःची अत्याधुनिक चीज उत्पादन युनिट सुरू केली आहे. हे एक महत्त्वपूर्ण बदल आहे, कारण पूर्वी पुण्यातील बाजार बारामतीमधील श्रेबर डायनॅमिक्स डेअरीजसारख्या बी दोन बी पुरवठादारांवर खूप अवलंबून होता. हे नवीन युनिट पुणेकरांसाठी अधिक ऑफर्स आणि विविधता देण्याचे वचन देते. ऑफरबद्दल बोलायचं झालं तर डलेक्टा चीज देखील त्यांच्या दोनशे ग्रॅम चीज क्यूब्स, दहा पॅक सह खळबळ माजवत आहे. मूळ किंमत एकशे पंचाहत्तर रुपये, आता एक खरेदी करा एक मोफत मिळवा, मर्यादित वेळेच्या ऑफर्स उपलब्ध आहेत. स्नॅक्स, सॅलड आणि कॅनापेसाठी अगदी योग्य, हे चीज बारामतीमधील श्रेबर डायनॅमिक्स डेअरीजमध्ये तयार केले जाते. याचा लाभ घेण्यासाठी ही एक उत्तम संधी आहे. श्रेबर डायनॅमिक्स डेअरीज कनेक्शन. ज्यांना बॅकएंडबद्दल उत्सुकता आहे, त्यांच्यासाठी बारामतीमधील श्रेबर डायनामिक्स डेअरीज डलेक्टासह विविध ब्रँड आणि पूर्वी ब्रिटानियाला दुग्धजन्य पदार्थ आणि चीज उत्पादने पुरवण्यात एक महत्त्वाचा खेळाडू आहे. त्यांच्या बी दोन बी ऑपरेशन्सने पुण्यातील दुग्धजन्य परिस्थितीला आकार देण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे.
एका धक्कादायक सीईओंच्या राजीनाम्यापासून ते रोमांचक चीज ऑफर्स आणि नवीन उत्पादन सुविधांपर्यंत खाद्य उद्योग घडामोडींनी भरलेला आहे. रवी शास्त्री यांच्या संभाव्य नियुक्तीबद्दल आणि ब्रिटानिया आणि डलेक्टा चीजसोबतच्या तुमच्या अनुभवांबद्दल आम्हाला तुमची मते जाणून घ्यायला आवडतील. अधिक अपडेट्ससाठी संपर्कात राहा. हॅशटॅग ब्रिटानिया सीईओ नेतृत्व बदल उद्योग बातम्या. लाफिंग काऊ चीज, ब्रिटानिया चीज, चीज डील्स, डलेक्टा चीज, चीज ऑफर, punepanda आज काहीतरी तुफानी खाद्य. BIGOBASKET university sales SALESACHIN.